नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. नुकताच या मालिकेमध्ये आपल्याला जयंत जान्हवी यांच्या लग्नानंतरचा भाग दाखवण्यात आलेला आहे. यामध्ये जयंत हा नक्की कसा आहे याबद्दल कोणालाच माहिती नाहीये व तो जान्हवीवरती प्रचंड प्रेम करण्याचे नाटक करत आहे व याच्याच पुढे आता आपल्याला मालिकेमध्ये एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका कन्नड मालिका लक्ष्मी निवासाचा या मालिकेचा रिमेक आहे. कन्नड मालिका लक्ष्मी निवासाच्या या मालिकेमध्ये येणार ट्विस्ट अँड टर्न्स हेच नेहमी लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये सुद्धा येत आहेत व याच्याच पुढे आता आपल्याला भावनाला जयंत सर्व सत्य समजणार आहे व याच्याच पुढे आता आपल्याला भावनाला जयंतचं सर्व सत्य समजणार आहे. हा खरा चेहरा भावना समोर येणार आहे, परंतु जान्हवी भावनावरती या सर्व प्रकरणात विश्वास करणार नाहीये व आता पुढे भावना ही जयंतच्या जाळ्यामधून जान्हवीला कशा प्रकारे बाहेर काढेल हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये येणाऱ्या भागांमध्ये काय काय घडणार आहे याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.